म्हणजे बाप्पा, गुलाबजामुन कसं असतं?
काय ग? गुलाबजामुन गोड असते तर.
गोड असतंय.
हां.
पण आकार कसला असतोय?
आकार होय?
हम्म?
वाकडा तिकडा.
गोलाकार असतो.
हां, गोल गोल असतो. बरोबर आहे.
मला वाटलंच तुम्हाला माहित नसणार म्हणून मी सांगायला लागली. गोलाकार असतो.
हां.
कुणाच्याला का नाही ते खाव्यापासून बनवते, तुम्हाला माहिती येतो का?
हो, नव्हतं अगं, मला वाटायचं ती मकाचं पीठ असते त्यापासून करत असते ना असं वाटायचं.
तुम्हाला काय पण वाटेल, भुसा घालतेली वाटेल.
अगं ते डोक्यात असतो ग.
होय, डोक्यात असतो.
मग काय?
नाही बरं, ती जाऊ दे सगळं.
हां.
ती गुलाबजामुन केले तर चला की जेवायला जाऊ.
हां. जायचं म्हणती?
लय भारी भारी काय काय जेवण केलं.
हां.
नुसतं गरगरीत भाजी केली बटाट्याची, बटाटा उकडून अन बिकडून अन लय काय आणि हिरवं गार मिरची केली, नुसता हिरवं गार.
कसलं ती हिरव्या मिरच्याचं?
हम्म.
अरे वा, ठेचा केला काय ठेचा?
ठेचा केलाय, ठुचून ठुचून ठेचून.
बर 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 ठेचून ठेचून ठेचा केलाय का?
ठेचा केलाय. आणि काय पुऱ्यान वरण भात, तसलं तडका का कडका.
आगा गा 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 गा, एकच नंबर बेत झालाय.
एवढे एवढे मिरच्या घातलेल्या त्यात.
लगा लगा, चल चल अर्पिता, चल मग, चल लवकर तू चल.
चला पटकन चल.